नमस्कार रेड्डी वॉइ स्टोरी मध्ये आपलं स्वागत आहे प्रत्येकाची जबाबदारी अवलंबून असणारी खूप लोक आहेत लग्नामुळे आपल्या जीवनसाथी आणि त्याचे संपूर्ण कुटुंब देखील आलेच जबाबदाऱ्या वाढल्या आणि स्वतःची काळजी कमी का झाली पतीवर असलेले प्रेम आणि काळजी हे स्वतःच्या काळजीपेक्षा वरचे होते शाळेत असल्यापासून लग्न होईपर्यंत नियमित रोज योगासनं कमी तेलात केलेली भाजी भरपूर कोशिंबीर संध्याकाळी बाहेर मोकळ्या हवेत फिरायला जाणे अशा अनेक गोष्टी मी आवर्जून करत होते ताप येणे चक्कर येणे हात पाय दुखणे ह्यातली एकही गोष्ट तिला माहीत नव्हती वर्षातून अगदी एखाद्या वेळीच ती घरी आजाराने झोपलेली आहे असे व्हायचे प्रत्येक घराचा घरपण म्हणजे घरातील आईच्या चेहऱ्यावर एक छानस स्माईल आणि त्याच घरात वावरणारी आनंदी लहरी लहान मुले मुले ही देवाघरची फुले असतात असं म्हणतात हे खरंच आहे टवटवीत तव फुले जसे चित्ताना मनमोह मोहतात त्याचप्रमाणे घरातील लक्ष्मीचा उत्साही आनंदी चेहरा हा घरातील प्रत्येक व्यक्तीला सुद्धा चैतन्यदायी वातावरणाची अनुभूती देत असे हेच मीरा सातत्याने करत आली होती लग्नाला तीन वर्ष झाली आणि लक्ष्मीच्या रूपात लेकीचे आगमन झाले आणि लागलीच दोन वर्षात गोंडस मुलाचे आणि पुन्हा प्रा प्राधान्यक्रम बदलणे तिचे जग आता तिच्या मुलांभोवतीच फिरत होते त्यांच्यासाठी काय चांगले आहे ते खाणे त्यांच्यासाठी चांगले काय करणे रात्रंदिवस त्यांची देखभाल करण्यासाठी जागृत राहणे अशा अनेक गोष्टींमध्ये बहुतेक वेळ तिच्या चिमुकल्यांसाठी समर्पित होता आणि जे काही शिल्लक होते ते नवऱ्यासाठी होते स्वच्छ सुंदर माझे घर हे तिचे मा आवडीचे काम होते पण मुलं आणि त्यांचा बाबा मिळून रोज खूप घरात पसारा करून ठेवे प्रत्येक गोष्ट मागितल्यावर त्यांना हातात लागेल घरातील प्रत्येक कामाची विभागणी करून सर्वांनी कामे वाटून घेतली तर सर्वांच्याच कामाची सवय लागली असते पण कसलं काय तिला सगळ्यांनी टेकन फॉर ग्रँटेड घेतलं होतं पुस्तकाचे कपाट लावणे कपड्याच्या घड्या घालणे झाडांना पाणी घालणे देवपूजेची तयारी करणे रोजच डबा वॉटर बॅग भरणे केअर काढणे कपाटे पुसणे इत्यादी कामे ती एकटीच करायची वर्षामागून वर्षे लोटत गेली पण घर मुलगी नवरा आणि पार्ट टाइम जॉब चांगलंच चाललं होतं अजूनही सगळी कामे स्वतः करायची घरात तिला कोणाचीच मदत नव्हती सगळ्यांना सगळं हातात द्यायची सवय तिनेच लावून दिली होती आणि रविवारचा दिवस आज सगळ्यांना सुट्टी होती पण आईला कधी कुठेच असते सुट्टी ती नेहमीप्रमाणे तिच्या घड्याळाचा गजर होण्याआधीच उठली कारण आज सुट्टी म्हणून सगळ्यांच्या वेगवेगळ्या खाण्याच्या होत्या छान तयार होऊन ती स्वयंपाकघरात घरात जाणार होणार यातच तिला चक्कर येऊन ती दारातच पडली जोरात आवाज झाल्याने सगळ्यांना जाग आली नवऱ्याने तिला उचलून पलंगावर नेले आणि लागलीच गाडी बस गाडीत बसवून डॉक्टर बस। कडे अचानक चक्कर येऊन पडल्याने पाय मुरगळला होता त्यामुळे पायाला आठ दिवस पूर्ण आराम हवा होता आठ दिवस पलंगावरून खाली उतरायचं नाही हे शब्द काणी येताच तिच्या मनात अनेक गोष्टींचा हिशेब सुरू झाला विश्रांती घेण्याचा सल्ला मिळाल्यामुळे तिची तारांबळ उडाली आता सगळ्यांची कसं होणार हा विचार करून तिचे डोळे आले आणि खरोखर अशक्तपणा जाणवल्यामुळे मी काही दिवस त्यांच्याकडे दे लक्ष देऊ शकणार नाही याची मीराला पूर्ण खात्री पटली झोपेची कमतरता विश्रांतीची कमतरता आणि पोषक तत्वांच्या अनेक कमतरतेमुळे मला या राज्यात आणले हे तिला कळलं मीरा पडताच नवऱ्याने आणि मुलांचे मात्र डोळे उघडले आणि डॉक्टरांनी आठ दिवस पूर्ण आराम सांगितला डॉक्टरांनी नवऱ्याला चांगलेच खडसावले नवऱ्यालाही आपली चूक समजली डॉक्टरांकडून घरी येऊन त्याने मीराचा हात हातात घेत सॉरी म्हंटले आणि आजपासून प्रत्येकाने आपापली कामे करायची असा ऑर्डरच सोडली पुढच्या पंधरा मिनिटात घराचा कायापालटच झाला सगळ्या वस्तू जागच्या जागी आल्या आज कधी नव्हे नव्या नवऱ्याने बनवलेली खिचडीचा बेत बनला नवरोबाला स्वयंपाक करायला खूप आवडायचं हे त्याला आज परत आठवले हो मुलीने डाळ तांदळाचे प्रमाण तपासून स्वच्छ करून तिच्या बाबाला दिले मुलाने काकडी टमाटर काकडी टमाटर तोडके मोडके का होईना पण कापून टेबलावर ठेवले टेबलावर सगळ्यांचे ताट वाढले दहा मिनिटात खिचडी तयार झाली जेवण आठवून आज सगळं स्वयंपाकघर तिघांनी मिळून आवडलं नवऱ्याने मुलांना आवाज देऊन हाताने पाणी घ्यायला सांगितले मुलांनीही पटकन उठून स्वतः पाणी घेतले आणि मीराला सुद्धा दिले मीराला हे सगळं बघून फार आश्चर्य वाटत कोणतेही काम लहान नसते हे आज घरात सगळ्यांना कळले याचे तिला मनापासून चांगले वाटले आज मीरा स्वयंपाकघरात नव्हती पण रविवार असल्यामुळे काहीतरी गोड खायची परंपरा तिच्या नवऱ्याने मोडली नाही आउडी चे, तीचा चा चा ला। आज छान मीराच्या आवडीचे आईस्क्रीम मुलगा घेऊन आला तिच्या हातात आईस्क्रीमचा कप देत म्हणाला आई लवकर बरी आम्हाला तुला बघून उत्साह येतो तू आजारी झाल्याने सगळं घर क्षणात आजारी झाल्यासारखं वाटते ग मीराच्या मुलाच्या डोळ्यात धारा लागल्या आई आजपासून मी शाळेतून आल्यावर तुला स्वयंपाकात नक्की मदत करेन आणि आजपासून माझं सामान सुद्धा मी उचलणार मुलीने मीराच्या कुशीत येऊन आपले तोंड लपव कविता करण्याचा छंद असलेल्या नवऱ्याने इर्षाद म्हणत कविताला सुरुवात केली कोमल तरी कणखरतो तारेवरची कसरतो माहेरचा लाडोबा असली स्तरी सासरची बाण आहे तू अखंड मायेचा सा सागर तू लाजरी बावरी खटाळ जराशी तितकीच संयमी आणि हुशार तू मुलांच्या शाळेच्या पहिल्या दिवशी त्याच्या विराहाने रडणारी तू थोडे थोडे करत करत पैशाची बचत करणारी तू कुठे गरज पडली तर एकटीच कामाला झुंपणारी तू सर्वांचेच आजार पण सांभाळणारी तू घर आणि नोकरीचे समतोल राखणारी तू सरस्वती लक्ष्मी दुर्गातून आपल्या घराची अन्नपूर्णा तूच आणखी काय वर्णावी तुझी महती प्राणाहून प्रिय आमच्या सर्वांची तू लवकरात लवकर बरी हो तू आम्हाला आमची फिट आई म्हणून हवी आहेस मुलं म्हणत म्हणत मुलं तिला बिलावी नवऱ्याने देखील तिला त्याच्या मिठीत घेतली एक परिपूर्ण आई आणि पत्नी होण्याचा प्रयत्न करताना स्वतःला खरी विसरली होती छंद असलेले नृत्य चित्रकला व्यायाम आणि पुस्तक वाचणे सोडले होते स्वतःची काळजी घेण्या व्यतिरिक्त तिला तिच्या दैनंदिन नियमाप्रमाणेच तिचा वेळ पाहिजे होता ज्यामध्ये ती विश्रांती घेईल तिच्या आवडत्या गोष्टी करेल हे तिने मनाशी पक्के ठरवले यापुढे मला माझ्या कुटुंबासाठी माझी कर्तव्य बजावण्यात त्यांचा आनंद द्विगुण करण्यात मदत होईल आणि तेव्हापासून माझा मंत्र आई फिट तर आम्ही फिट हे गणित सोबत सगळ्यांनी आत्मसात केले समाप्त कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा